नमस्कार, Archana's Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक वेगळ्या पद्धतीने मस्त गरम गरम पोहे. तर सर्वात पहिला आपण इथे घेतलेले अर्धा किलो पोहे, एक वाटी मिरच्या, जिरं, कांदा, मीठ, लिंबू, शेंगदाणे, मोहरी, हळद, कोथिंबीर आणि थोडंसं एक मोठी वाटी गरम पाणी आणि तेल. गरम कढईमध्ये आपण तेल एक वाटी तेल घालणार आहोत. त्या वाटीमध्ये तीन चमचे तेल होतं, ते आपण आता घातलेलं आहे. तर शेंगदाणे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे मस्त खरपूस भाजून घ्यायचे.
ह्याला विचार एकदा बोलायचं.
शेंगदाणे आता काढून घ्यायचे आहेत. तर ह्याच तेलामध्ये एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी आपण टाकणार आहोत. त्यासोबत कांदा, आता मिरच्या, हिरव्या मिरच्या बारीक चिरलेला आपण त्या कांद्यामध्ये घालणार आहोत. हा कांदा मस्त लाल होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. आता हळद टा घालायची आहे. तर तेल थोडं कमी वापरून आपण पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्याचा वापर केल्यावरती आपले पोहे मऊ बनतात आणि खायलाही मस्त लागतात. ते भिजवलेले पोहे आपण त्या कढईमध्ये टाकणार आहोत.
तळून घेतलेले शेंगदाणे, तळून घेतलेले.
त्यावरती शेंगदाणे, अर्धा चमचा मीठ, व्यवस्थित हलवून घ्यायचे.
तर हे पोहे पाच ते सहा जणांसाठी बनवलेले आहेत. एकदम मऊ असे पोहे झालेले आहेत. त्याम त्यावरती थोडीशी कोथिंबीर आपण टाकणार आहोत, लिंबू. पाच ते सहा तास हे पोहे असेच मऊ राहतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रेमामुळेच आम्हाला अजून नवीन आणि स्वादिष्ट रेसिपी घेऊन यायची प्रेरणा मिळते. धन्यवाद.